Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मिरज टाकळी रस्त्यावर अल्टो चारचाकी वाहनाचा भीषण अपघात, जखमी चालक गाडी सोडून पसार. मिरज टाकळी रस्त्यावर हॉटेल ग्रेसिया समोर आज सकाळी अल्टो चारचाकी वाहनाचा भीषण अपघात झाला असून वाहनाचे मोठे नुकसान झाले, तर जखमी चालक वाहन जागेवर सोडून पसार झाल्याची घटना घडली आहे. टाकळीकडून मिरजेकडे ही अल्टो वाहन येत असल्याची माहिती असून अज्ञात कारणामुळे वाहनावरचा चालकाचा ताबा सुटल्याने अपघात झाला. वाहन झाडाला धडकल्याने पलटी होऊन वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. या ठिकाणी मोठा आवाज आल्याने स्थानिक नागरिकांनी गर्दी केली होती. जखमी चालक मात्र घटनास्थळावरून पसार झाला. मिरज शहर पोलीस ठाणे येथे अद्याप कोणतीही नोंद झाली नसल्याची माहिती मिळाली आहे.